नमस्कार, R P recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल हे मी काय करते, तर हा घेतलेला आहे मी डांगर, काही ठिकाणी भोपळासुद्धा म्हटलं जातं. तर हा शेतातला भोपळा आहे, तो मी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेला आहे आणि ह्याचे इथे दोन काप करून घेतलेले आहेत. डांगर पूर्णपणे पिकलेला तर नाही आहे, तो अर्धा कच्चा आहे. पहा मस्तपैकी असा एकदम ताजा ताजा डांगर इथे आपला आहे आणि याचे दोन कापसुद्धा आपण करून घेतलेले आहेत. आणि इथे मी डांगर मस्तपैकी असा भाजीसाठी बारीक बारीक त्याचे काप करून घेतलेले आहेत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. आपण इथे कढई गरम करण्यासाठी ठेवली होती आणि कढईसुद्धा मस्तपैकी अशी गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत तेल. इथे आपण एक चमचा होईल इतका, म्हणजे हा इतका एक चमचा होईल इतकं तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. तेलसुद्धा आपल्या इथे मस्तपैकी तापलेलं आहे. त्यामध्ये घेणार आहोत आपण पाव चमचा होईल इतकी राई. इथे आपण राईसोबतच घेतलेला आहे अर्धा चमचा जिरा. राई आणि जिरा आपल्याला चांगला तडतडून घ्यायचा आहे. पहा इथे राई आणि जिरासुद्धा मस्तपैकी असा तडतडलेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत एक बारीक चिरलेल्या मिरच्या. तुम्हाला भोपळ्याची भाजी मसाल्यावाली हवी असेल तर तुम्ही मसालासुद्धा ॲड करू शकता, पण मिरचीवरची भोपळ्याची भाजी अतिशय टेस्टीसुद्धा लागते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. त्यामुळे तुम्ही मिरचीवरचीच भाजी करून पहा. मिरचीसुद्धा आपल्याला आता पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे मस्तपैकी. आता इथे मिरचीसुद्धा आपली मस्तपैकी तडतडलेली आहे. त्यामध्ये घेणार आहोत आपण लसूण. लसूण आपण चांगला ठेचून घेतलेला आहे, सुद्धा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. लसूण लाल होईपर्यंतच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, पूर्णपणे असं करपवायचा सुद्धा नाही आणि कच्चा सुद्धा ठेवायचा नाही. इथे आपला लसूण आणि मिरची सुद्धा मस्तपैकी अशी शिजलेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत इथे पाव चमचा होईल इतकी हळद. हळद आपल्याला मस्तपैकी लसूण आणि मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपली हळदसुद्धा मिक्स करून झालेली आहे. हे घेतलेलं आहे आपण डांगर कापून, तुम्ही भोपळा म्हणता, काही ठिकाणी डांगरसुद्धा म्हटलं जातं. हे आपण बारीक काप करून घेतलेले आहेत, ते मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत. डांगराचे काप आपल्याला मस्तपैकी असे हळदीवर शिजवून घ्यायचे आहेत. हे पहा मस्तपैकी असं मिरची आणि लसूण त्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आपण डांगराचे काप. आपण इथे डांगराचे काप हळदीमध्ये मिक्स करून घेतलेले आहे. आता आपल्याला ही भाजी करताना ह्यामध्ये पाण्याचा एक थेंबसुद्धा टाकायचा नाही. आपण ह्यावर झाकण ठेवून घेऊयात आणि असंच आपण त्याला वाफेवर शिजवून घेणार आहोत. पाणीसुद्धा त्यामध्ये टाकायचं नाही, कारण ऑलरेडी आपण ही भाजी पाच मिनटं मस्तपैकी अशी वाफेवर शिजवून घेऊयात.
आपण मध्ये मध्ये ह्या भाजीवरचं झाकण काढून पाहणार आहोत, म्हणजे आपली भाजी खाली चिकटली तर नाही ना, नाहीतर भाजी करपण्याची सुद्धा शक्यता असते. पहा, आपली भाजी अजिबात चिकटलेली नाही आणि पाणीसुद्धा सुटलेलं आहे भाजीला. आपण आता ही भाजी मस्तपैकी अलटीपलटी करून घेऊयात. भाजी तर आपली मस्तपैकी अशी अलटीपलटी करून झालेली आहे. आपण ह्यामध्ये आता चवीपुरतं मीठसुद्धा ॲड करून घेऊयात. एकदा आपण भाजीला अलटीपलटी करून घेऊयात. आपली इथे भाजीसुद्धा मस्तपैकी अशी भाजीने पाणी पण सोडलेलं आहे आणि भाजी आणि भोपळा आपला शिजलेला सुद्धा आहे. आपण आता पाच मिनटं परत एकदा वाफ्यावर शिजवण्यासाठी ठेवूयात. आपले इथे पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊयात. पहा, इथे आपल्या भाजीला मस्तपैकी असं पाणी सुटलेलं आहे आणि आपली इथे भाजीसुद्धा शिजलेली आहे. हे पहा, डांगर मस्तपैकी अशा शिजलेला आहे. पूर्णपणे सुद्धा भाजी शिजवून घ्यायची नाही, नाहीतर मग पूर्णपणे डांगराची खीर होऊन जाते. म्हणजे ही जी आपण भोपळ्याची भाजी घेतलेली आहे, काप केलेली आहे, त्याची खीर होऊन जाते. म्हणून आपण जास्त सुद्धा भाजी शिजवून घेणार नाहीत. आता आपण भाजीमध्ये खोबरं ॲड करणार आहोत. इथे आपण हा ओला खोबरा घेतलेला आहे, तो मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत. ओला खोबरा टाकला की भाजीला चवसुद्धा खूप छान येते. खोबरासुद्धा आपण मस्तपैकी अलटीपलटी करून घेऊयात. जेवढा टाईम आपण भाजी शिजवून घेऊ, म्हणजे दहा ते पंधरा मिनिटांमध्येच आपली ही भोपळ्याची भाजी तयार होते. तुम्ही जर अजून अर्धा तास एक तास जर भाजी शिजवत राहिलात तर मग पूर्णपणे ही भोपळ्याच्या भाजीची खीर होऊन जाते. म्हणून आपण ही भाजी जास्तसुद्धा शिजवून घ्यायची नाही आणि पाणी तर अजिबात ठेवायचं नाही, कारण भाजीला खूप सारा पाणी सुटतो. आता आपल्या इथे खोबरासुद्धा मिक्स करून झालेला आहे. आता आपण दोन ते तीन मिनटं भाजी अशीच शिजवून घेऊयात. इथे आपली मस्तपैकी अशी भोपळ्याची भाजी झालेली आहे. पहा, खोबरासुद्धा त्यामध्ये मिक्स झालेला आहे आणि खोबरासुद्धा शिजलेला आहे. म्हणून आपण पाच मिनटं भाजी अशीच झाकण न ठेवता शिजवण्यासाठी मंद गॅसवर ठेवली होती. आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर आपल्याला जास्त नाही मिक्स करून घ्यायची, थोडीच मिक्स करून घ्यायची आहे. पहा, इथे आपण कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घेतलेली आहे. मस्तपैकी अशी आपली इथे भोपळ्याची भाजी तयार आहे. आता नवरात्रींचा उत्सव सुरू होतोय, तर नवरात्रीमध्ये स्पेशल रेसिपी म्हणजे पानगा आणि भोपळ्याची भाजी. तर या नवरात्रीमध्ये तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.